नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. नंदिनी आता वेदांतला भेटायला कॅफेमध्ये आलेली असते. तर वेदांतच्या आईला सांगत असतो की नंदिनी आहे, मी जो तुला हार गिफ्ट म्हणून केला होता ना, तो हार तिला परत लागतोय. खरं तर नंदिनी वेदांतच्या आई वडिलांना अगोदरपासूनच ओळखत असते. तर आता ते नंदिनीला त्यांचा हार देणार की नाही हे तर आपल्याला येणाऱ्या पुढील भागातच कळेल. तर आता दुसरीकडे रम्या आणि वसुंधरा आता कॅफेमध्ये पोहोचलेले असतात आणि चक्क सुनीताने त्यांना आता CCTV footage जे आहे ते सुद्धा दिलेलं असतं. तर रम्या म्हणते की आता आपल्या हातात खूप मोठी संधी आहे, आपण पार्थला जे आहे ते काव्य आणि तिच्या बॉयफ्रेंडचा हा व्हिडिओ दाखवायचा आणि पार्थला अगोदरच खोटं बोललेलं चालत नाही. काव्याने तर एवढी मोठी गोष्ट लपवली आहे की व्हिडिओ बघितल्यानंतर पार्थ काव्याला स्वतःहून सोडून देईल, मग पार्थ सोबत मी लग्न करेल. तर असा काही मूर्खांचा प्लॅन चाललेला असतो यांचा. पण आता ज्यावेळेस मालिनीला कळतं की वसुंधरा आणि रम्याकडे काव्याच्या विरोधात पुरावा सापडला आहे, त्यावेळेस मालिनी त्या दोघींची चांगलीच आता जे आहे ते कान उघडणी करणार आहे. कारण की मालिनी जी आहे ती आता खूप चांगली झालेली आहे, म्हणजे आधीपासूनच ती चांगली आहे, पण आता तिला तिच्या पोरांच्या संसाराची काळजी आहे.